मतांची फूट आणि घोडेबाजार टाळण्यासाठी विधान परिषदेच्या 11 जागांची निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता. स्थगिती आणण्यासाठी ठाकरे गट सर्वोच्च न्यायालयात जाण्याची शक्यता. NDTV मराठीला सूत्रांची माहिती. मुंबई IITची विद्यार्थ्यांवर दंडात्मक कारवाई. रामोवन नाटकात श्रीराम आणि सीतेचा अवमान केल्याचा आरोप. एकास 1,20,000चा दंड तर 6 विद्यार्थ्यांवर 40,000 रुपयांचा दंड. रायगडवर आज तिथीनुसार 351वा शिवराज्याभिषेक सोहळा. शासकीय यंत्रणा रायगडवर सज्ज. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते पार पडला शिवराज्याभिषेक. गडावर पोलीस बंदोबस्तही तैनात. छत्रपती संभाजीनगरात भटक्या कुत्र्यांचा उच्छाद. बाईकस्वार आणि मुलीच्या अंगावर कुत्र्याची धाव. भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची नागरिकांची मागणी. प्रकाश आंबेडकर लक्ष्मण हाकेंच्या भेटीसाठी दाखल. मराठ्यांना ओबीसीमध्ये आणलं तर सामाजिक सलोखा बिघडेल. हाकेंच्या भेटीनंतर आंबेडकरांची भूमिका. हाकेंच्या उपोषणाचा आज 8वा दिवस. तामिळनाडूमधल्या कोल्हाकुरीमध्ये दारू प्यायल्यामुळे 34 जणांचा मृत्यू. 60 जणांवर अजूनही उपचार. मृतांचा आकडा वाढण्याची भीती. पालघर जिल्ह्यातल्या वाढवण बंदराला केंद्र सरकारची मंजुरी. 76,000 कोटींची गुंतवणूक होणार. 12 लाख रोजगार निर्मितीची शक्यता. नेटची परीक्षा केंद्र सरकारकडून रद्द. 9 लाख विद्यार्थ्यांना फटका. बिहारसह काही ठिकाणी घोटाळा झाल्याचं उघड. हज यात्रेत उष्माघातानं मृत्युमुखी पडणाऱ्यांचा आकडा 900च्या वर. सर्वाधिक मृत्यू इजिप्तच्या नागरिकांचे. भारतीयांचा आकडा 68 वर.